मस्त केस काळे करतो आता, दिसायला सलून इथं.
बाई, आज सकाळपासून एक पण कस्टमर आलं नाही. हा, कस्टमर आला.
ओ मॅडम.
हा, बोला की.
केस कलर करायचे होते.
कलर करायचे होते का?
हा.
वा वा सर, लय भारी ठिकाणी आलो. बसा बसा बसा.
हा, बसतो बसतो. चांगले कलर करा बघा हा.
हा हा हा, ठीक आहे ठीक आहे सर.
हा, पोरगी बघायला जायचे मला.
बया, काय म्हणता? आ, आता शेवटचा हात मारून झाला. हा. ओ सर, ओ सर.
हा हा, झाले का कलर केस?
हा, झाले झाले.
दाखवा दाखवा. अगं, हे काय केलंस तू?
ओ सर, तुम्हीच म्हणला की केस कलर कर म्हणून.
अगं माकड तोंडाचे, तुला काळे केस कर म्हणलं होतं का असले रंगबिरंगी?
ओ सर, तुम्ही नव्हतं सांगायला म्हणून मी ह्या माझ्या दुकानामध्ये जेवढे होते कलर तेवढे सगळे ते सगळे लावून टाकले.